गिराईक म्हणून उभा.
हा.
आमची चूक झाली, आम्ही भाग्यश्री हॉटेलचं बदनामी केली, राशनचा तांदूळ म्हणलो, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त आहे, आम्हाला माफ करा.
जेवलाच का मायापाशी तू?
नाही, न जेवता आम्ही तुमची हे केलो, बदनामी केलो, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त आहे.
हा. कुठून आला?
लातूरून आलो आम्ही, माफी असावी.
हा, दुसऱ्या हॉटेलवाल्याचं नाव का मायापाशी घेतलं तू?
चूक झाली आमची, नाव घेऊन तुमचं
किती हिडव काढले तो मायापाशी येऊन?
मला माहित नाही, त्यांना काढलं काढणार पळून गेले.
25 हिडो आहेत तुझ्या मोबाईल मध्ये. कशा पाय काढले 25 हिडो माझ्या हॉटेलवर येऊन?
आता झाली चूक आमची, माफ करा आम्हाला.
पण कशा पाय आता तुम्हाला का आम्ही आमंत्रण दिले का रे?
दिलगिरी व्यक्त आहे. नाही नाही नाही,
मग तुम्ही दुसऱ्या सांगणार येऊन दुसऱ्याच्या हॉटेलवर नाव का घेतलं तुला लातूरवाल्याचं मायापाशी येऊन?
झाली चूक आमची, माफ करा.
मग
चुकी झाली आमची सरजी, माफ करा आम्हाला.
हा, आता तिथं म्हण, सगळ्या पब्लिकला सांग की आमच्याकडून चुकी झाली म्हणून दिलगिरी व्यक्त करतो. हॉटेल भाग्यश्रीची निष्कारण बदनामी कराल तो काय कारण बी नसताना.
आमची चूक झाली, आम्ही निष्काळजी असताना हॉटेल भाग्यश्रीची बदनामी करायला आलतो, आमची माफी असावी.
सध्या सोशल मीडियावर हॉटेल भाग्यश्रीची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आता हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं फॉर्च्युनर गाडी घेतल्यापासून एकच थाट हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचा दिसतोय. आता हॉटेल भाग्यश्री ही 1.5 एकरामध्ये उभी केली आहे आणि त्यामध्ये ग्राहकांची मोठ्या प्रमाणात गर्दीसुद्धा होती. पण मात्र ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्रीवर क्वालिटी आणि क्वांटिटी मिळते त्यामुळं त्या ठिकाणी ग्राहकांची मोठी पसंती हॉटेल भाग्यश्रीला दिसते. त्यामुळं हॉटेल भाग्यश्रीवर मोठ्या प्रमाणात गर्दी होतीये. कधी 10, कधी 12, कधी 15 असे बोकडे त्या ठिकाणी दररोज कापले जातात आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होती. परंतु ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्रीचं नाव मोठं होतंय, हॉटेल भाग्यश्रीमध्ये लोक मोठ्या प्रमाणात येतात, त्यामुळं त्याचं नाव खराब करण्यासाठी सुद्धा काही जण पुढे येत आहेत आणि हॉटेलची बदनामी सुद्धा करतात. आता अशाच पद्धतीनं 3 व्यक्ती हॉटेल भाग्यश्रीमध्ये आले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी जेवण न करताच हॉटेलची बदनामी करणारे व्हिडिओ समोर काढले होते. आता ते व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करणार होते, पण मात्र हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं त्यांना त्या ठिकाणी व्हिडिओ काढताना पाहिलं आणि जागीच त्यांना पकडलं. आता त्या तिघा जणांकडे पाहून ते तिघही दारू पिले असल्याचं चित्र दिसतंय आणि दारू पिऊन ती हॉटेलची बदनामी करण्याचं कटकारस्थान त्यांचं दिसतंय. जेव्हा हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं त्यांना पकडलं तेव्हा त्यांच्याकडून माफीसुद्धा मागून घेतली. त्यामुळं हॉटेल भाग्यश्रीची बदनामी करणं या तिघा जणांना चांगलंच महागात पडलंय असं चित्र आपलं सध्या तरी दिसतंय. पण मात्र ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर हॉटेलवाल्यांची चर्चा सुरू आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.